ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रमंडळ आपले सहर्ष स्वागत करीत आहे. होय, मी एक नागरिक आहे या भारत देशाचा. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये विविध क्षेत्रांमध्ये देशानं चांगलीच प्रगती केली, अगदी अर्थव्यवस्था सुद्धा सुधारली. पण पण या देशासमोरची आव्हानं मात्र अगदी आजही आ वासून उभी आहेत. अहो, इतकी प्रगती करून सुद्धा आमच्या सोयींचं काय, सुविधांचं काय, त्या पूर्ण झाल्या? हा प्रश्न अजूनही कायमच आहे ना. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांची आवश्यक ती पूर्तता व्हायला नको का? कृषीप्रधान अशा आपल्या देशाच्या शेतकऱ्याला सुद्धा आत्महत्या करावी लागते. महागाई, रस्त्यांची दुरावस्था, वीज, पाण्याचा अभाव असे एक ना अनेक प्रश्न आजही भेडसावत आहेत. एकीकडे विकास तर दुसरीकडे मात्र विषमता. आता मला सांगा की याला आम्ही सामोरं जायचं कसं? आमचे हे प्रश्न नक्की सोडवणार तरी कोण? खरं तर या सर्व गोष्टींच्या पूर्ततेसाठी आम्हा नागरिकांचं प्रतिनिधित्व करणारा एखादा जबाबदार उमेदवार, प्रतिनिधी हाच आम्हाला हवा आहे. आपल्या संविधानानं आम्हाला तशी सुविधा दिली आहे. काय म्हणता? अर्थातच या सगळ्याचं एकच उत्तर, मतदान. हो ना, पण आपण ते करतो का? मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे, पण हे कर्तव्य आपण नागरिक म्हणून पार पाडतो का हो? मतदान करणं ही एक नागरिक म्हणून आपली सुद्धा जबाबदारी नाहीये का? मी एकट्यानं मतदान केलं नाही, काय फरक पडणार आहे, असा विचार बहुतेक जण करतात. अहो, एवढंच काय, मतदानाच्या दिवशी मिळालेली सुट्टी म्हणजे हक्काच्या सहलीचा दिवस. आता मला सांगा, आपल्याच नाकर्तेपणाचा हा कळस नाही का? शासनाच्या सुविधांचा लाभ घ्यायला लाखोंची रांग, पण मग हीच लोक मतदानाच्या वेळेला कुठे जातात हो? मतदान करणार नाही, पण प्रतिनिधी मात्र आमचा प्रामाणिक हवा. लाचखोरी होणारच, तरी पण भ्रष्टाचाराचा अंत मात्र व्हायला हवा. प्रांतवाद चालूच राहणार, पण भारत मात्र आम्हाला एकसंध हवा.
डोंबिवलीतील नवभारत मित्र मंडळ गेली अनेक वर्ष सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतायत. मंडळाच्या वतीने दरवर्षी विविध विषयांवर सामाजिक संदेश देण्याचा भर असतो.
यंदाच्या वर्षी मतदानविषयी जागरूकता, शासकीय योजना, सोयी सुविधांचा प्रश्न, वन नेशन वन कार्ड अशा विविध विषयांवर चित्रफीत करण्यात आली होती. अमित ठोसर व अमोद चिटणीस यांच्या संकल्पना असून संहिता लेखन प्रज्ञा रोझेकर यांनी केलं. नवभारत मित्र मंडळाचे अध्यक्ष भगवान धोत्रे, सदस्य स्वप्नील विटकर, संदीप धोत्रे, मंदार लष्कर आदींचं मोलाचं सहकार्य असतं.
नवभारत मित्रमंडळातर्फे आम्ही मी अमोद चिटणीस. यावर्षीची आमची जी थीम आहे ती मतदान करण्याविषयी आहे की लोक मतदान करताना थोडंसं हे करतात, पण यो लोक गव्हर्नमेंटच्या ज्या योजना असतात त्या घेण्यासाठी लोकांची रांग लागते. आम्ही ह्या साईडला मतदानाविषयी आम्ही मत मांडलेलं आहे की मतदान करण्याची लोकं कमी असतात आणि ह्या साईडला आम्ही मत हे मांडलेलं आहे की योजना ज्या घेण्यासाठी लोकांची लाईन लागलेली असते, त्यामुळे लोकांनी मतदान करावं यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि दुसरी गोष्ट अशी की गव्हर्नमेंटच्या ज्या आपल्या ज्या मतयादीत जी नावं नसतात त्याबद्दल आमचं गव्हर्नमेंटला सुचवणं असं आहे की की जे आपलं आधार कार्ड आहे त्याचाच उपयोग वोटिंग कार्ड वगैरे असा करून एक वन नेशन वन कार्ड अशी योजना गव्हर्नमेंटने चालू करावी.
नवभारत मित्रमंडळातर्फे मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. नवभारत मित्रमंडळाजवळ अठ्ठेचाळीस वर्ष झालेले आहेत आणि दरवर्षी आम्ही वेगवेगळे संदेश, सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो मंडळातर्फे आणि यावर्षीही आम्ही मत मतदानाविषयी संदेश दे देत आहोत.
सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.